तर घाटकोपरमध्ये Ram Kadam यांच्या Dahi Handi उत्सवामध्ये Narayan Rane आलेले आहेत, थेट जाऊयात.
येतो, पण परत काय घेऊन आलो, त्यात लोकहित किती, लोककल्याण किती, किती लोकांचं कल्याण करू शकलो, हा भाग माझ्यासाठी नवीन नाहीये. मग इथल्या लोकांचं जीवनमान सुधारावं, दरडोई उत्पन्न वाढावं, देशाचं GDP वाढावा. आणि माननीय पंतप्रधान म्हणतायत ना की आणि 3 वर्षांनी भारत विकसित देश म्हणून जगाच्या अर्थव्यवस्थेत तिसऱ्या क्रमांकाचा होईल, अमेरिका, चीन आणि चायना आणि भारत. मग त्यासाठी इथल्या लोकांनी देवदर्शनाबरोबर जी मुलं शिकतायत त्यांना औद्योगिक मार्गदर्शन केलं पाहिजे. शिकत असताना त्यांनी कुठल्या क्षेत्रात जावं, इंजिनियर का व्हावं, इलेक्ट्रॉनिक क्षेत्रात का जावं, त्या विषयाचं प्रबोधनी क्लासच्या रूपाने आपल्या संस्थेतर्फे चालू करा. 5 वर्षांनी आम्ही आलो तर 5 वर्षात यात्रेनंतर हे मिळवलं हे सांगता यायला पाहिजे. असं काम आपण कराल. आपल्यात फार अतिशय उत्साह आहे, या उत्साहाचा फायदा दर्शनाबरोबर प्रगतीत व्हावा, लोकांच्या उत्पन्नात व्हावा, राहणीमानात व्हावं, आनंदाने घाटकोपरचे लोक जगतायत. या mumbai तील सबळ माणसं कुठे आहेत, धार्मिक लोक कुठे आहेत, Ram Kadam याच्या आमदारकीच्या विभागात आहेत असं लोकांनी सांगण्याजोगं ते काम करतील. आपण साथ करा. लोकसभेला या मतदारसंघात मतदान बरोबर पडलं नाही. राम त्याच्या अगोदरपासून दर्शन घडून येतोय, दर्शनाचा लाभ झाला नाही, दुसरा दर्शनाचा लाभ घेऊन मतदान दुसऱ्यांनी घेतलं आणि जिंकले. हे होता कामा नये. देव आपल्या सर्व संस्कृतीमध्ये देवानी सच्चाई, प्रामाणिकपणा शिकवला, त्याचा प्रत्यय इथल्या सर्व जाती धर्माचे लोक दाखवून देतील. आमच्या रामला, Ram Kadam साहेबांना असंच वरील पदापर्यंत लोकहितासाठी पाठवावं. इथे एक फोटो आहे, देव माणूस, देव माणूस जर इथे येऊन गेला असेल तर आमचा राम नक्कीच वरच्या उंचीवर प्रगती करेल, याला मी शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय maharashtra. धन्यवाद साहेब.
तर आपण पाहतोय घाटकोपरमधील ही दृश्य आहे. या ठिकाणी Narayan Rane आलेले आहेत आणि त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय.
Zee 24 Taas.